नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय अंतर्गत विविध संवर्गातील पदभरतीची प्रक्रिया सुरू आहे. सरळ सेवा भरती प्रक्रिया जवळजवळ 168 जागांसाठीची 121 जागा यामध्ये निरीक्षक पदासाठीच्या असणार आहेत. तर यासाठी पाहू शकता 4 तारखेपासून ही परीक्षा सुरू आहे. TCS मार्फत ही परीक्षा घेतली जात आहे. 4, 5 आणि 6, आजची 7 तारीख आहे, आजचा चौथा दिवस, आजचा तिसरा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसामध्ये तिसऱ्या सत्रामध्ये जो पेपर आहे हा कशा पद्धतीचा होता, पॅटर्न कसा होता, कशा पद्धतीचे प्रश्न हे आले होते. मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, सगळ्या सेक्शन सगळ्या टॉपिकवरचे कशा पद्धतीचे प्रश्न हे आज आले होते डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरू करूयात महत्त्वाचे प्रश्न. तत्पूर्वी जे विद्यार्थी असतील यांना कोणत्याही प्रश्नाचा अडथळा असेल म्हणजे अडचण असेल तर त्याबद्दलची माहिती तुम्ही विचारू शकता. आपण चेक करणार आहोत यामध्ये धर्मादाय आयुक्तालय 7 नोव्हेंबर 2025 साठीची जी तिसरी शिफ्ट आहे, तिसऱ्या सत्रामध्ये पेपरचा पॅटर्न कसा होता, सोपा होता की हार्ड होता, याबाबत डिटेलमध्ये आपण चेक करणार आहोत. या अगोदरसुद्धा आपण कालचे 3 सत्र घेतले होते. 5 तारखेचा पहिल्या सत्राचा पेपर चेक केला होता, त्याच्यानंतर 6 तारखेचा पहिल्या सत्राचा पेपर आपण चेक केला होता, कशा पद्धतीचे प्रश्न होते, GK मध्ये कोणते प्रश्न आले होते, आणि शेवटी 7 तारखेचा तो पेपर आहे हा सुद्धा आपण आज चेक करणार आहोत की कशा पद्धतीचे प्रश्न आज आले होते शेवटच्या सत्रामध्ये. तिसऱ्या सत्राचा पेपर आहे, पहिल्या आणि दुसऱ्या सत्राचा पेपर जवळजवळ सगळ्यांकडेच उपलब्ध असेल, पण तिसऱ्या सत्रामध्ये कसे प्रश्न होते हे जास्त शिफ्टमध्ये माहीत नसणार आहे. तर आपण तेच महत्त्वाचे प्रश्न जे आहेत तिसऱ्या सत्रामध्ये हे कसे आले होते हे डिटेलमध्ये चेक करणार आहोत. तर इथे पाहूयात आपण.
इथे पाहू शकता. ठीक आहे, तर जे प्रश्न होते आपण प्रश्नात सुरुवात करूयात. कोणकोणते प्रश्न होते याच्यामध्ये, आजचे जो पॅटर्न आहे आजच्या पॅटर्नमधले प्रश्न तुमच्यासमोर पाहू शकता स्क्रीनवर. धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक पदासाठीचा जो पेपर झाला तिसऱ्या सत्रामध्ये 7 नोव्हेंबर 2025, आजची तिसऱ्या सत्रामधली तिसऱ्या शिफ्टचा पेपर. मराठी व्याकरण कसे प्रश्न आहेत हे पाहून घेऊयात. तर इथे पाहू शकता समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. आतापर्यंत जो पॅटर्न आहे सेम पॅटर्न फॉलो झाला आहे. दोन दोन प्रश्न समानार्थी आणि विरुद्धार्थी प्रश्न हे जे प्रश्न आहेत यावर ते प्रश्न हे आले होते. आता महत्त्वाचं म्हणजे दोन दोनचे प्रश्न आले होते समानार्थी आणि विरुद्धार्थी, हे सोप्या पद्धतीचे प्रश्न होते. जास्त हार्ड अशी काठिण्य पातळी हे आत्तापर्यंत तरी मराठी व्याकरणमध्ये विचारलेली नाही आहे. त्याच्यानंतर पाहू शकता म्हणी यासुद्धा आल्या होत्या, म्हणी विचारण्यात आल्या होत्या. त्यानंतर विशेषण, विशेषण कालसुद्धा आला होता, विशेषणावरचे प्रश्न. त्याच्यानंतर ना उतारा, उतार्यावरचे आधारित 4 ते 5 प्रश्न होते. तर उतार्यासाठी जास्त वेळ लागतो. जे आपले पॅटर्न असा यामध्ये जो TCSचा पॅटर्न आहे यामध्ये जर आपण चेक केलं तर 4 ह्याच्यामध्ये पाहू शकता जे ए बी आणि सी आणि डी असे 4 याच्यामध्ये सेक्शन आहेत आणि 4 सेक्शनमध्ये प्रत्येकी 25-25 30-30 मिनिटांचा हा टाईम जो आहे हा देण्यात आला होता. तर उतार्याचा तयारी करताना उतार्याच्या वरचे प्रश्न देताना उतारा सगळ्यात पहिल्यांदा वाचून त्याचे उत्तरं जे आहे हे लगेच दिली जाऊ शकतात. त्यामुळे पाहू शकता तुमचा वेळ जो आहे तो सुद्धा वाचणार आहे. त्याच्यानंतर ना वाक्याचा क्रम, वाक्याचा क्रमवरती प्रश्न जे आहेत अत्यंत सोपे प्रश्न हे वाक्याच्या क्रमवरती आलेले होते. वाक्याचा क्रम ओळखा यावरचे प्रश्न सोप्या पद्धतीचं पॅटर्न. मराठी व्याकरण ओव्हरऑल आपण चेक केला, मराठी व्याकरण सोपं होता. इंग्रजी व्याकरण पाहूयात. इंग्रजी व्याकरणमध्ये सुद्धा समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. त्याच्यानंतर ना वन वर्ड सबस्टिट्यूशन हे सुद्धा विचारण्यात आलं होतं. पुढे पाहू शकता पॅसेज, तो मराठी व्याकरणमध्ये ज्या पद्धतीचा पॅसेज आला होता त्याच पद्धतीने इंग्रजी व्याकरणमध्ये सुद्धा पॅसेज आला होता. आता मराठी व्याकरणपेक्षा इंग्रजी व्याकरणमध्ये जो पॅसेज आहे यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे इंग्रजी व्याकरणचा जो पॅसेज आहे हा पहिल्यांदा वाचून काढणं संपूर्ण जमत नाही. आता सेक्शनमध्ये आपल्याला कोणत्या सेक्शनमध्ये उतारा जो आहे हा येतो, तर सगळ्यात शेवटच्या सेक्शनमध्ये. आता पाहू शकता आपण सगळ्या प्रश्नांचे उत्तर दिलीत आणि सगळ्यात शेवटच्या सेक्शनमध्ये उतारा आहे, पॅसेज आहे. पॅसेजसाठी एक वेळ जो आहे 5 ते 10, 5 मिनटं, जास्तीत जास्त 3 ते 4 मिनटं तुम्ही देऊ शकता आणि तेवढ्या वेळामध्ये तो वाचून काढणं हे आवश्यक आहे. या पद्धतीने पॅसेजवरचे प्रश्न होते. फिल इन the blanks आहे.
Fill in the blanks, रिकाम्या जागा म्हणजे ए अँड the article असेल, पाराशंबल असेल, पाराशंबल पाहू शकता खाली विचारलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टेन्सेसमध्ये विचारलं जाऊ शकतं, ए अँड the आहे, याच्यामध्ये आर्टिकलवरचे प्रश्न, तर फिल इन the ब्लँक्समध्ये यावरचे प्रश्न हे आले होते. पाराशंबलवरचे प्रश्न चेक करू शकता, त्या पद्धतीने पाराशंबल आलं होतं. तर या पद्धतीने मराठी आणि इंग्रजी दोन्हीचे आहे हे सोप्या पद्धतीचे प्रश्न आलेले होते. रिझनिंगमध्ये मी या अगोदर सांगितलं होतं, अंकगणितवरचा एकही प्रश्न आत्तापर्यंतच्या शिफ्ट झाल्या यावर विचारला गेलेला नाही आहे. 5 तारखेची शिफ्ट, त्याच्यानंतर आपण पाहिली 6 तारखेची शिफ्ट आणि आजची आपण पाहतोय 7 तारखेची शिफ्ट. तर तिन्ही शिफ्ट ज्या आहेत या तिन्ही शिफ्टमध्ये एकही प्रश्न हा अंकगणितवरचा विचारण्यात आलेला नव्हता. सगळे जे प्रश्न आहेत यावरती बुद्धिमत्ता सेक्शनवर विचारण्यात आले होते. नातेसंबंध, ब्लड रिलेशनवरचे प्रश्न, विसंगत घटक ओळखा हा सोप्या पद्धतीचा टॉपिक होता. या अगोदरच्या दोन टॉपिक दोनचे सेक्शन झाले, दोन शिफ्ट झाल्या अगोदरच्या 2 दिवसांमध्ये विसंगत घटक आला नव्हता, मात्र आता आलेला आहे. तर विसंगत घटक एकदम सोपा आहे. तुम्हाला एक चार जे पर्याय दिलेले असतात, चार जे टॉपिक आहेत यामध्ये घटक आहे, तर 4 घटकामध्ये एक जो आहे हा वेगळ्या घटकाचा असतो, म्हणजे यामध्ये त्या पद्धतीने सोपा पद्धतीचा प्रश्न असतो. अगदी सोपा म्हणजे कोणीही याचं उत्तर देऊ शकतं. तर विसंगत घटक असतात. त्याच्यानंतर नंबर सिरीज, अंकगणितवरचा प्रश्न एक आला होता, नंबर सिरीजवरचे प्रश्न आले होते. नंबर सिरीज जे आहे अंक मालिका यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर सेटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था. आता बैठक व्यवस्था जर तुम्ही चांगली तयारी केली असेल तर बैठक व्यवस्थेवरचे प्रश्न उत्तर दिली जाऊ शकतात. 2 ते 3 प्रश्न हे बैठक व्यवस्थेवर येत होते. आता बैठक व्यवस्था जी आहे, जर का ज्या आपला तिसऱ्या सेक्शनमध्ये, तिसऱ्या टॉपिक आपला जो यामध्ये पाहू शकता, तिसरा जो सी सेक्शन आहे, सी सेक्शनमध्ये बैठक व्यवस्थेवरचे प्रश्न विचारण्यात आले होते. आता बैठक व्यवस्था जी आहे यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे सगळे प्रश्न तुम्हाला सोडून घेतल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटाच्या वेळेमध्ये तुम्हाला बैठक व्यवस्था जी आहे लायनर आणि सर्क्युलर, म्हणजे लायनर ए इथे बसलं आहे, बी तर तिसऱ्या रांगेमध्ये, अशा पद्धतीचा प्रश्न. त्याच्यानंतर सर्क्युलर म्हणजे असं गोल आकाराचा, अशा पद्धतीचे जे सिटिंग अरेंजमेंट आहे बैठक व्यवस्था यावरचे प्रश्न यामध्ये आले होते. त्याच्यानंतर ना सांकेतिक चिन्ह म्हणजे ABCD आहे, DCAB अशा पद्धतीने विसंगत जो सांकेतिक चिन्ह आहे यावरचा प्रश्न, आपली अल्फाबेटिकल असेल किंवा या पद्धतीने हा प्रश्न आला होता. तर ओव्हरऑल पाहिलं तर आपण सायलॉजिस्ट किंवा वेन डायग्राम आजच्या या शिफ्टमध्ये या आलेलं दिसत नाही आहे, त्यामुळे ओव्हरऑल अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा टॉपिक आज तरी सोपा वाटतोय. कालच्या पद्धतीने कालच्या जर आपण पॅटर्न पाहिला कालचा, तर कालच्या पॅटर्ननुसार आज तरी अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे सोप्या पद्धतीचं आहे. मराठी पाहिलं सोपं होतं, इंग्रजी पाहिलं सोपं होतं, त्याच्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तासुद्धा सोपं दिसतंय. आता जनरल नॉलेज, सामान्य ज्ञानवरती सुधारक वरती स्टेटमेंट यावरती प्रश्न विचारण्यात आला होता. समाजसुधारकांवरती प्रश्न होता. जगातील सर्वात मोठं वाळवंट सहारा वाळवंट, तर यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर पाहू शकता पुढचा प्रश्न कोणता आहे, तर भारत सेवक समाज याची स्थापना कोणी केली, त्याच्यानंतर कधी झाली, अशा पद्धतीचा प्रश्न. भारत सेवक समाज इतिहासपूर्व स्वतंत्रपूर्व काळातील जो इतिहास आहे त्यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर जालियनवाला बाग जी आहे ही कोणत्या शहरामध्ये स्थित आहे, त्याची जालियनवाला बाग हत्याकांड तुम्हाला माहीत असेल, जालियनवाला बाग ही जी आहे हे कोणत्या शहरामध्ये स्थित आहे असा एक प्रश्न. महाराष्ट्राचे राज्यपाल, सध्याचे राज्यपाल असतील या अगोदरचे राज्यपाल यावरचा प्रश्न, म्हणजे चालू घडामोडी यावरचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मायनॉरिटी ना एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन कोणत्या कलमांतर्गत स्थापन करण्यात येते, मायनॉरिटी जे असतात यांच्याकडून जी शैक्षणिक संस्था स्थापन केल्या जातात या कोणत्या कलमांतर्गत स्थापन करण्यात येतात अशा पद्धतीचा एक प्रश्न. विधान परिषद जी आहे ही कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे अशा पद्धतीचा प्रश्न एक आला होता. त्याच्यानंतर आसाम ॲक्रॉड जे आहे आसाम ॲक्रॉड आधारित एक प्रश्न, ज्युडिकल रिव्ह्यू, ज्युडिकल रिव्ह्यूवरचा प्रश्न. आणि त्याच्यानंतर युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणारा दुसरं राज्य कोणतं आहे, तर गुजरात हे राज्य जे आहे युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणारं दुसरं राज्य आहे. तर हा एक प्रश्न. Path of current, path of current म्हणजे हा विज्ञानावरचा प्रश्न आहे, करंटचे प्रवाह जे आहेत यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर ह्युगो डी वर्सिस जो लॉ आहे, हा कायदा जो आहे त्यावरचा प्रश्न म्हणजे विज्ञानावरचा प्रश्न. त्याच्यानंतर रुदरफोर्डचा लॉ यावरचा प्रश्न विचारण्यात आला होता. थोडं विज्ञानचं आहे, थोडीशी काठीण्य पातळी कालच्या पण पॅटर्नमध्ये चेक केली आपण जास्त होती, आजच्या पण पॅटर्नमध्ये जास्त असते. केमिस्ट्रीची किचकट असे फॉर्म्युले म्हणजे मिठाचा असेल, सोडियमचा असेल, लोखंडाचा असेल, आयर्नचा असेल, अशा पद्धतीचे केमिकल फॉर्म्युलेसुद्धा विचारले जात आहेत. त्याच्यानंतर ना रेसिस्टिव्हिटी म्हणजे रेसिस्टिव्हिटी असते आणि रिलेशन जे काहीतरी जे रिलेशन आहे यावरचा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर आपण पाहिलं इथे, तर इथे पाहू शकता चुंबकीय क्षेत्र जे मॅग्नेटिक फील्ड आहे, इलेक्ट्रिसिटी पास केली तर काय होतं अशा पद्धतीचा एक प्रश्न. म्हणजे विज्ञानावर प्रश्न जरा वाढलेले आहेत. कालच्या पण पॅटर्नमध्ये पाहिलं, कालच्या पण शिफ्टमध्ये, कालच्या पेपरमध्ये तर विज्ञानावरचे प्रश्न वाढले होते, आजसुद्धा ते जास्त दिसत आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र विद्युत पुरस्कार ही कुणाला देण्यात आला आणि कधी देण्यात आला यावरचा प्रश्न. ब्रिक्स समिट जी आहे 2025 ही कुठे घेण्यात आली आणि कधी घेण्यात आली यावरचा प्रश्न होता. ब्रिक्स समिट 2025 म्हणजे चालू घडामोडी. तर अशा पद्धतीने हे जे जनरल नॉलेज आहे, सामान्य ज्ञान, आजच्या या पेपरमध्ये तिसऱ्या सत्रामध्ये हे विचारण्यात आलं होतं. विज्ञानावरती जास्त प्रश्न आहेत, म्हणजे केमिकल फॉर्म्युला असेल, मृदा आणि मृदेचे प्रकार, तर यावरती आधारित प्रश्न हे जास्त वाढलेले आहेत विज्ञानावरचे. त्याच्यानंतर चालू घडामोडी, स्वतंत्रपूर्व काळातील इतिहासावरचे 1 ते 2 प्रश्न, तर अशा पद्धतीने हा ओव्हरऑल सगळा जो पॅटर्न आहे आजचा हा आलेला होता. आपण डिटेलमध्ये चेक केला आहे. या संदर्भात पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये या तिन्ही ज्या परवाचे सत्र आहे, परवाचा पेपर, त्याच्यानंतर 5 तारखेचा, 6 तारखेचा आणि 7 तारखेचा तिन्ही दिवसांचे पेपर आपण डिटेलमध्ये टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेले आहेत, डिटेलमध्ये चेक करू शकता. तर अशा पद्धतीने महत्त्वाचं जे सेशन आहे धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठीचं आजचं सेशन हे आपण इथं समाप्त करत आहोत, संपवत आहोत. यानंतरचे जे शिफ्ट असेल त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या ज्या काही सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.